नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा या पक्षात शेकडो युवा सेनाच्या पदाची नियुक्ती करण्याची तयारी जोमाने सुरू आहे. काहीच दिवसात येऊ घातलेल्या कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा पक्षाकडून मतदारसंघाच्या प्रत्येक शहरात व शहराच्या प्रत्येक भागात जनजागृती मोहीम चालू असून युवा सेनाची नियुक्ती करण्यात आली. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने तसेच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या आदेशाने व महाराष्ट्र राज्य शिवसेना युवासेना सचिव वरुणजी सरदेसाई यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हा संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत, जिल्हा प्रमुख सदानंद थरवळ यांच्या निर्देशनानुसार कल्याण लोकसभेतील युवा जिल जिल्हा अधिकारीपदी प्रतीक नामदेव पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. प्रतीक पाटील यांच्या डोंबिवली पूर्वेकडील गांधीनगर येथील जनसंपर्क कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला गेला. तसेच उपजिल्हाधिकारीपदी स्वप्नील पावशे, विधानसभा अधिकारी सूरज जाधव, विधानसभा समन्वय पंकज माळी, तर तालुका अधिकारी म्हणून जयेश म्हात्रे व प्रतीक मडवी, शहर अधिकारी प्रसाद टुकरुल, अभिषेक ठाकूर, उपतालुका अधिकारी भावेश गायकर, शहर चिटणीस मंदार गुरव, उमेश राठोड इतर व अशा मोठ्या संख्येने नियुक्त्या करण्यात आला.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. युवा सेनेच्या पदनियुक्ती वाटपासंदर्भात ही आज बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीसाठी उपस्थित असलेले माझे सहकारी प्रतीक पाटील, स्वप्नील पावशे, प्रदीप मडवी, सूरज जाधव, आवेश गायकर, जयेश म्हात्रे, अभिषेक ठाकूर, सर्व शहर अधिकारी, उपशहर अधिकारी, विभाग अधिकारी आणि मित्रांनो, खरंच बरंच वाटतंय. बरं, अगदी म्हणजे खूप दिवसांनी एवढ्या मोठ्या संख्येने तरुणांना समोर बोलायची आज मला संधी मिळाली. सर्वप्रथम तुमचं जे त्यांची त्यांची नियुक्ती झालेली आहे त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. कारण शिवसेना हा तरुणांचा पक्ष. मी एकोणीसशे ऐंशी साली महाडवरून माझ्या गावावरून कोकणात या डोंबिवलीत आलो. वीस वर्षाचा होतो मी तेव्हा, साठ सालचा माझा जन्म आहे. आणि शाखा शोधत शोधत शिवसैनिक झालो, काम करतोय. आणि म्हणून आज तुमच्या सगळ्यांना बघून खूप समाधान वाटतंय. कारण मागील आठ दहा वर्षात राजकारणाचा बदललेला पोत, राजकारणात जे काय चाललंय सगळे हे आपण बघता, तुम्ही सोशल मीडियाची सगळी जनरेशन आहे तुमची. त्यावेळेला नवीन पिढी राजकारणात यायला किंवा समाजकारणात यायला घाबरते. काय करायचं जाऊन हे सगळं बघितल्यावर सगळ्या कुरघोड्या जे काय राजकारण आहे. परंतु हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे, हा संभाजी राजांचा महाराष्ट्र आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आणि आज तुम्ही बघत असाल निवडणुका सुरू झालेल्या आहेत लोकसभेच्या. खरं महाराष्ट्र ह्या देशाची सत्ता कोण घेणार हे ठरवणार आहे. म्हणून आता फक्त मोदी साहेब दहा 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 सभा, अमित शहाच्या दहा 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 सभा, कारण महाराष्ट्र काय करणार हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. परंतु त्याचबरोबर महाराष्ट्रातली जी पिढी आहे, मराठीची पिढी आहे, मराठी म्हणजे सगळे आले, त्याच्यात जाती धर्म पंथ हा विषय नाही. ज्या वेळेला पानिपतचं युद्ध झालं, सदाशिव भाऊ लढले, त्यावेळेला मराठे लढले, नुसते मराठे नव्हते. मराठा ही जी व्याख्या ही अठरा पगड महाराष्ट्रातली ज्या काही जाती आहेत त्यांच्या संदर्भातली आहे. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये असतील, संभाजी महाराजांच्या सैन्यामध्ये असतील, कोण कोण होते काय होते मी तुम्हाला सांगत नाही, तो इतिहास तुम्ही वाचला असेल. परंतु कुठलाही पक्ष चालवताना, कुठलीही संघटना चालवताना त्याचे जे प्रमुख असतात, त्यावेळेला एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. त्यावेळेला त्यांनी असं बघितलं नाही हा कुठल्या जातीचा, हा कुठल्या धर्माचा आहे. जो कोण होता त्याच्यानंतर जी जी काही पदं मिळाली, तुम्ही नावं सांगितली, वामनराव महाडिकांपासून प्रमोद तवलकर, सुधीर भाऊ जोशी, आपले डाके, लीलाधर डाके, असे अनेक असंख्य माणसं आहेत की बाळासाहेबांनी जी नेते म्हणून तयार केली आहे महाराष्ट्रात. परंतु मुद्दाम म्हणजे हा राजकारणाचा विषय म्हणून मुद्दाम या महाराष्ट्राला मागे टाकण्याचं काम सध्या सुरू आहे. ते आपण तुम्ही सगळे बघताय काय काय चालू आहे, कशा पद्धतीने चालू आहे. पहिले सगळे चोरी करून द्यायची, नंतर त्या चोराला पकडायचं, घाबरवायचं, तुला तुझ्या मागे ईडी लावतो, सीबीआय लावतो, इन्कम टॅक्स लावतो, आपल्या पक्षात घ्यायचं आणि परत मोठमोठी भाषणं करायची की आम्ही भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आहोत. काँग्रेसने काय केलं, मी काँग्रेसचं राजकारण बघितलेलं आहे, कारण सत्याहत्तर सालची आणीबाणी मी बघितली जेव्हा मी सतरा वर्षाचा होतो. आणि याच्यानंतर काँग्रेसने, तुम्हाला खरंच सांगतो, ठीक आहे आपले वैचारिक मतभेद नक्कीच होते काँग्रेस बरोबर, पण काँग्रेसने असं सुडाचं राजकारण कधीच कधीच केलं नाही जे आता चाललेलं आहे. आणि म्हणून तुमची जबाबदारी मोठी आहे, तरुणांची जबाबदारी मोठी आहे. कारण मी आता मला वाटतं मागच्या आठवड्यात कुठेतरी बसलो होतो की ह्या ग्रामीण भागात असो किंवा पुढची जी पिढी आहे आपली, आता म्हणजे जी चार पाच वर्षांची, पाच सहा वर्षांची मुलं आहेत, ह्यांच्यावर जे संस्कार होणार आहेत ते तुमच्याकडनं होणार आहेत. की ह्या महाराष्ट्राच्या नक्की राजकारणाची दिशा काय असेल, समाजकारणाची दिशा काय असेल. आपल्या आनंद दिघे साहेबांनी, मी नशीबवान असा माणूस आहे की दिघे साहेबांबरोबर खूप मी त्यांच्यावर फिरलो, खूप त्यांच्या जवळ होतो. माझ्यासारखे असंख्य माणसं असतील कदाचित. पालघर तलासरीपासून इकडे मुरबाड टोकावड्यापासून शहापूर पासून आपला सगळा भाग तर तसा ठाण्यावरनं जवळ आहे, परंतु ह्या माणसाने घराघरामध्ये जाऊन सर्वसामान्य माणसाची कामं करून ह्या भागामध्ये शिवसेना वाढवली, रुजवली. बाळासाहेबांचे विचार ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये मुंबईनंतर सगळ्यात आधी रुजले आणि वाढले. आणि म्हणून बघा, पहिलं कॉन्सन्ट्रेशन केलं, गद्दारी करायची कुठली, कुणाला हे त्रास द्यायचा, काय करायचं, ठाण्यात झालं. म्हणजे ज्या दिघे साहेबांनी गद्दारांना क्षमा नाही म्हणून ज्या वेळेला ठाणे महापालिकेत दुसऱ्या महापौर निवडणुकीत गद्दारी झाली होती तेव्हा पक्षशिस्त म्हणून काय करायचं ते केलं होतं. आणि म्हणून ठाणे जिल्ह्याला एक वेगळा इतिहास आहे शिवसेनेच्या बाबतीत. आणि आपण सगळे सोशल मीडियावर असाल, जनरल आपल्या ह्याच्यामध्ये जे काय आपण काम करत असाल, कोण नोकरीला असेल, कुणाचा व्यवसाय असेल, मी नेहमी सांगत असतो की आपण जगलो तर संघटना जगणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा कामधंदा, तुमचा व्यवसाय जे काय असेल ते करून त्याच्यातनं जो वेळ देता येईल. आता निवडणुकीला वगैरे थोडंफार जे नोकरी धंद्याला असतील त्यांना कदाचित सुट्ट्या वगैरे घ्यायला लागतील, पण एरवी आपण जर कुणाचे लाचार व्हायचं नसेल तर आपलं स्वतःचं अस्तित्व आपण निर्माण केलं पाहिजे. कारण पहिला आपला कामधंदा जे काय असेल, नोकरी असेल ते करायला लागेल, त्याच्यावर आपलं घर घर चालणार आहे. आपली काय आई वडील असतील, मुलं असतील, तुम्ही सगळे यंग आहात, म्हणजे काही लग्न पण झाली नसतील अजून, मला माहिती नाही, परंतु तरीही तुम्ही सगळ्यांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की आपण माझं जे उद्दिष्ट आहे ते मला पूर्ण करून मग समाजकारण, राजकारण आपण करायला हवं.
आणि ज्यांचं नाव ऐकून आजही अंगावर काटा येतो ते म्हणजे आपले दैवत हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करतो. पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवकांचे प्रेरणास्थान आदित्य उद्धवसाहेब ठाकरे, युवसेना शिवसेना सचिव वरुणजी सरदेसाई साहेब, जिल्हा संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत साहेब, लोकसभा संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत साहेब, तसेच जे खऱ्या अर्थाने दिघे साहेब साहेबांच्या टाळमेळीत जे तयार झाले आणि अनेक वर्षानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने एक चांगले जिल्हा प्रमुख लाभले ते म्हणजे आपले गुरुवर्य सदानंदजी थरवळ साहेब, तसेच माजी आमदार सुभाष भोईर साहेब, तसेच व्यासपीठावरचे वरील सगळेच माझे युवा सेनेचे सहकारी पदाधिकारी आणि माझ्यासमोर आज उपस्थित असलेले सर्व नवनिर्वाचित नियुक्तीकर्ता जे युवासैनिक उपस्थित आहेत त्यांचं मी इथे स्वागत करतो. मला माहित आहे की अनेक दिवसापासून तुम्ही आतुरतेने वाट पाहत होते की पदांची नियुक्ती कधी होणार, पण खऱ्या अर्थाने आज तो वेळ आलेला आहे आणि मला वाटतं आज तुमची नियुक्ती झाल्यानंतर तुमच्यावर जबाबदारी जास्त वाढणार आहे. बांधवांनो, मी थोडक्यात तुम्हाला सांगतो, कारण माझ्यानंतर जिल्हा प्रमुख मार्गदर्शन करतीलच.
आज तुमची नियुक्ती पत्र तुमच्या जेव्हा हातात येणार तर खऱ्या अर्थाने तुम्ही पक्षाचे आणि संघटनेचे अधिकृत पदाधिकारी म्हणून तुमची ओळख निर्माण होणार. तुम्हाला विनंती करतो की पद मिळाल्यानंतर तो पद फक्त बॅनर पुरती आणि सोशल मीडिया पुरती मर्यादित नसावा, तर खऱ्या अर्थाने तुम्हाला ग्राउंड लेवलला तुम्हाला उतरावं लागणार. आज तुम्हाला सर्वांना कल्पना असेल की आपली लढाई कोणाबरोबर आहे, असेल कोणाबरोबर पण पण आपल्याला ही लढाई जिंकायचीच आहे. आणि पद मिळाल्यानंतर तुम्हाला एकच सांगतो की आपल्या पक्षाचे काही नियम आहेत ते तुम्ही पाळाल. सर्वात प्रथम प्रोटोकॉल. प्रोटोकॉल मी तुम्हाला शिकवण्याची गरज नाहीये, पण तरी पण एकदा मी तुम्हाला आठवण करून देतो की आपले पक्षाचे संस्थापक वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, उद्धव साहेब, आदित्य साहेब, वरुणजी सरदेसाई, त्याचबरोबर हा सर्व वरचा प्रोटोकॉल झाला. त्याचबरोबर मी अपेक्षा करतो की तुम्ही न चुकता जिल्हा बसून तुमच्या शहर अधिकाऱ्यापर्यंत, ग्रामीण भागात तालुका प्रमुख असेल, तालुका संघटक असेल, तालुका अधिकारी असेल, तोपर्यंत तुम्ही प्रोटोकॉल पाळाल. आणि तुमचे जे आपसात जे काय मतभेद असतील, बाबा माझं याच्याशी जमत नाही, त्याच्याशी जमत नाही, अशा काहीही गोष्टी ऐकायला आम्हाला आले नाही पाहिजे. विनंती करतो की असं समजा आपल्या घरात एक चांगला एक लग्नाचं कार्य आहे किंवा सर्व कुटुंब एकजुटीने आपण कामाला लागतो आणि आनंदात पार पाडतो आणि चांगल्या पद्धतीने पार पाडतो, असं समजा की आपल्या घरात एक मोठा काहीतरी लग्नच आहे करून आपल्या सर्वांना मिळून मिसळून ही लढाई जिंकायची आहे, कुठल्याही परिस्थितीत लढायची आहे. आज तुम्हाला सांगतो की जेव्हा पक्षावर पक्षाची उभी फूट झाली त्यानंतर मला वाटत नाही की आपण आज कमजोर आहे. मला वाटतं जे कमजोर आहेत ना ते तिकडे गेलेले आहेत आणि जे खरे मर्द आहेत ना ते आज इकडे थांबलेले आहेत. आज खऱ्या अर्थाने आपल्याला सुवर्ण संधी मिळालेली आहे, तर या संधीचा लाभ घ्या. उद्धवजींनी, आदित्यजींनी, आपले जे कोण वरिष्ठ आहेत ते तुमच्यावर भरपूर भरोसा ठेवून आहेत की तुम्ही संघटना वाढवाल आणि वाढलीच पाहिजे. दिवा असो, कळवा मुंब्रा असो, डोंबिवली शहर असो, कल्याण ग्रामीण असो, आज तुम्हाला मी छाती ठोकून सांगतो ही युवासेना खरी आहे आणि शिवसेना पण आपलीच खरी आहे. आज त्यांची युवासेना जर बघायला गेलो ना, त्यांची युवासेना वगैरे काय नाहीये, अध्यक्षच नाहीये. आपल्याला तरी आदित्य साहेब अध्यक्ष म्हणून आहेत, प्रमुख म्हणून तरी आहेत. म्हणून एकच सांगतो की सर्वात जास्त पदाधिकारी जर या कल्याण लोकसभेत असतील युवासेनेमध्ये तरी आपल्याकडे. मला वाटतं मी तरवळ साहेबांना एकच सांगतो की आज आपण मला वाटतं अडीचशेचा आकडा पार केलेला आहे. काही काही ठिकाणी आपण पोहोचलो नाहीये, तिथेही स्वतः पोहोचू आपण, पण तुमची साथ हवी आहे. मी तुमचा वरिष्ठ पदाधिकारी नाही तर एक भाऊ म्हणून नक्कीच तुमच्या पाठीशी असणार. डोकं शांत ठेवा. आपल्याला गनिमी काव्याने कामं करायचे. आपल्याला आतमध्ये राहून लढाई जिंकता नाही येणार, आपल्याला बाहेर राहून लढाई जिंकता येणार. गनिमी काव्याने आपल्याला लढायचंय. समोरचा कोणी तुम्हाला सांगायची गरज नाही. जो दहा वर्षापासून आपल्या उरावर बसलाय त्याला त्याची जागा, त्याला त्याची लायकी दाखवल्याशिवाय आपण कोणीच स्वस्थ बसायचं नाहीये. ही अपेक्षा आम्हाला सर्वांना, आम्हाला तुमच्याकडनं आहे. तर आपली कामं काय आहे? जनतेपर्यंत पोहोचणं आहे. आज जनतेची सहानुभूती नक्कीच उद्धव साहेबांबरोबर आहे, आदित्य साहेबांबरोबर आहे. पण आपण म्हणतो आज सहानुभूती आहे, सहानुभूती आहे. ही सहानुभूती आपल्या नेत्यांना आहे. याचा अर्थ हा मी घरात बसून राहणार, मतदान ऑटोमॅटिकली होणार असं नाहीये. आज आपल्या उद्धव साहेबांनी कोविडच्या काळात काय केलंय, आज आपले वरिष्ठ नेते काय करतायत, आज आपले उमेदवार वैशाली ताई दरेकर हे काय करू शकतात, हे जनतेपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. आणि हे तुम्ही पोहोचू शकता. प्रत्येक सोसायटी सोसायटीमध्ये पोहोचायचं आहे.
Bureau report, Indian T V news, Dombivli.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.